काय माहिती, ही घरात तर राहते, हिला काय माहिती जग कुठे चाललं. हे असं माझ्या मैत्रिणींना आपण नसलं तर आपलं घरही काहीच कामाचं नाहीये. सगळं मान्य आहे मला तुमचं. अशा मैत्रिणी असतील की त्यांना इंस्टाग्राम, फेसबुक, स्नॅपचॅट किंवा जीमेल, गुगल या झाली सकाळ. सकाळ झाली की आपलं काय असतं, चहा करायचा, मुलांसाठी टिफिन रेडी करायचा, मुलांना स्कूलसाठी रेडी करायचं. मुलं स्कूलमध्ये गेल्यावर आपण आपल्यानंतर नवरोबाचा आवरणार. नवरोबासाठी आपण सगळं रेडी करतो, ब्रेकफास्ट, चहा वगैरे त्यांचं सगळं हातात देतो आणि छानशी रेडी होऊन दोघं जण घराच्या बाहेर पडले की नंतर उरतं कोण घरात? आपण. तर आपण काय करतो? आपण टाइम वेस्ट करतो की टाइमचा उपयोग करतो? तर हाच आपला आजचा टॉपिक आहे की आपण नेमकं आयुष्य करतो काय. तर चला मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे माझ्या नव्या अशा ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सगळेजण? I hope तुम्ही मस्त आणि मजेतच असाल. आणि माझे जे आता सध्या व्हिडिओ चालू आहे त्यांचा तुम्हाला उपयोग होतोय का, तुम्ही विचार करतायत का, ते मला नक्की कमेंट करा. चला मैत्रिणींनो, आजचा आपला टॉपिक आहे की आपण आपलं आयुष्य कसं घालवतोय. मी मला म्हणायचं नाहीये की तुम्ही फक्त सगळे बाहेर गेल्यावर घरातली कामं करताय, झाडू पोछा भांडी वगैरे सगळं करताय, मान्य आहे मला. आपलं घर आहे, आपण गृहिणी आहे, आपण आहे म्हणून आपलं घर आहे, आपण घराचा आधार आहे आणि आपण नसलो तर आपलं घरही काहीच कामाचं नाहीये. सगळं मान्य आहे मला तुमचं, पण त्यानंतर आपण करतो काय? तुम्ही एकदा स्वतःला नक्की प्रश्न विचारा की आपलं आयुष्य आपण कसं व्यतीत करतोय, काय घाल काय करतो काय आपल्या आयुष्यात. तर आजचा टॉपिक हाच आहे. तर मैत्रिणींनो, मला एवढंच सांगणं आहे तुम्हाला की सगळे बाहेर गेल्यावर आपले कामं वगैरे झाल्यावर तुम्ही स्वतःसाठी वेळ द्या. स्वतःसाठी वेळ द्या म्हणजे काय, तर तुम्ही चालत्या जगानुसार अपडेट राहा. मला असं वाटतंय की अर्ध्या अशा मैत्रिणी असतील की त्यांना इंस्टाग्राम, फेसबुक, स्नॅपचॅट किंवा जीमेल, गुगल याच्यातली माहिती असेल का नसेल, पण मला तरी वाटतं की फिफ्टी पर्सेंट गृहिणींना काही माहिती नसेल. फक्त त्यांना माहिती असणार ते यूट्यूब बस. तर मला हेच म्हणणं आहे की वाढत्या जगानुसार, चालत्या जगानुसार तुम्हीही चालायला शिका, तुम्हीही आजच्या जगात अपडेट राहा, सगळं नॉलेज मिळवत चला. आणि जेव्हा आपण घरात एकटं असतो तेव्हा तुम्ही ह्याच यूट्यूबवर सगळं काही सर्च करून तुम्ही नॉलेज मिळवू शकता. दुसरी गोष्ट म्हणजे जर तुम्हाला जगानुसार चालायची माहिती नसेल, जग कुठे चाललंय माहिती नसेल, तर तुम्ही घरात राहून ज्या माणसांकरता आपलं आयुष्य घालवतायत, त्यांचं सगळं नीटनेटकं करतायत, तेच माणसं तुम्हाला काही दिवसामध्ये गृहीत धरायला सुरुवात करतील.
म्हणजे की तुम्हाला समजा एखाद्या घरामध्ये खूप मोठं डिस्कशन चाललेलं आहे, त्या डिस्कशनवर काही डिसिजन घ्यायचे आहे, तर तुम्हाला ते डायरेक्ट गृहीत धरतील, तुम्हाला विचारणार सुद्धा नाही की का गं हे बरोबर आहे का, ते करायचं का. ते काय म्हणतील, हिला काय माहिती, ही घरात तर राहते, हिला काय माहिती जग कुठे चाललं. हे असं माझ्या मैत्रिणींना ऐकावं लागेल किंवा ऐकू म्हणजे लोकांचं सहन करावं लागेल असं मला वाटत नाहीये. म्हणून मी तुम्हाला जरा सतर्क करतेय की जगानुसार अपडेट राहा. ज्या माणसांसाठी आपण आयुष्य बर्बाद करतोय ना, तेच माणसं आपल्याला गृहीत धरतील. कोणत्या कारणावरून? की आपण फक्त आणि फक्त घरात राहतोय, मज्जा करतोय, फक्त मोबाईल बघतो, टी व्ही का बघ टी व्ही बघतो, दुपार झाली का मस्त आरामात झोप घेतो आणि आपलं असं आयुष्य चाललेलं आहे. तर मला एवढंच म्हणायचं आहे मैत्रिणींनो की तुम्ही बिझी राहा, काही ना काही करत राहा, डोक्याला चालना देत राहा, तुम्ही शोधत राहा की आजच्या जगात काय चाललेलं आहे ते बघा, त्याच्यानुसार तुम्ही तुमचं ठरवा आणि नुसतं घर काम करून आपलं आयुष्य घालवू नका. तुम्ही पैसा दोन पैसा जरी कमावला ना तरी आपल्याला इतकी इज्जत, इतका मान मिळेल मैत्रिणींनो, खरं सांगते तुम्हाला. मी म्हणत नाही की तुम्ही पैसाच कमवा, पण तुम्ही अपडेट राहा, काय चाललंय ते बघत राहा. आणि जेव्हा घरात असे मोठे डिस्कशन्स होतात, जेव्हा काहीतरी डिसिजन घ्यायचा असतो, तेव्हा तुम्ही तुमचंही मत मांडा. आणि तुम्ही तेव्हाच तुमचं मत मांडू शकाल जेव्हा तुम्हाला सगळं नॉलेज असेल. म्हणजे तुम्हाला असं कोणी म्हणणार नाही की ही घरातच असते. आणि तुम्ही घरात राहून हे सगळं नॉलेज मिळवू शकता ह्याच यूट्यूबवर. ज्या यूट्यूबवर तुम्ही सगळे व्हिडिओज बघतात, सगळं काही बघतात, त्यावर तुम्ही नॉलेज मिळवू शकता. इन्स्टा कसं चालवायचं, स्नॅपचॅट कसं चालवायचं, फक्त तुम्ही व्हॉट्सअप आणि यूट्यूब याच्यामध्येच राहू नका. बाहेर काय आहे काय नाही तेही बघा. आता माझंच घ्या, मला व्हिडिओज कसे बनवायचे ते माहिती नव्हतं, मला कोणी सांगितलं? यूट्यूबनेच. रील्स कशा एडिट करायच्या ते सुद्धा माहिती नव्हतं, ते सुद्धा नॉलेज मला कोणाकडनं भेटलं? तर तुम्ही ना असं म्हणजे डोक्याला चालना द्या की मला करायचं काय, मी करू काय, का मी पूर्ण माझं आयुष्य फक्त चूल मूलमध्येच राहू. तुम्ही ना म्हणजे तुमची पुढची जी पिढी असेल ना ती तुमच्यावर डिपेंड आहे. ते म्हणतील की माझ्या मम्मीने काय केलं. आणि मी खरं सांगते, आजकालच्या मुलांना आपल्या मम्मीला काही येत नाही ही गोष्ट भयंकर सतावते. त्या मुलांनाही असं वाटत असतं की माझ्या फ्रेंडची मम्मी कशी आहे, माझी फ्रेंडची मम्मीची पर्सनॅलिटी कशी आहे, त्याला त्या माझ्या मित्राच्या मम्मीला सगळं काही नॉलेज आहे, तसं माझ्या मम्मीलाही असावं, हे प्रत्येक घरातल्या मुलाला वाटत असतं. आणि काही दिवसात हेच मुलं आहे ना आपल्याला इग्नोर करतील जर आपल्याला कसलंच नॉलेज नसेल तर.
तर मला आजचा टॉपिक हाच आहे की अपडेशन काय चाललं आहे जगात आणि आपण कुठे आहे हे तुम्ही नक्की एकदा विचार करा की आपण जगानुसार चालतोय का, का आपण फक्त आपल्या नवऱ्याच्या भरोशावर, मुलांच्या भरोशावर आहे, ते बघून घेतील, ते करून घेतील, ते जे सांगतील ते होईल. तुम्ही तुमचं मत तुमच्या घरात मांडताय का? आणि मला तरी वाटतं जेव्हा तुम्ही नवीन काही शिकायचा प्रयत्न कराल ना तर हेच घरातले माणसं तुम्हाला खूप प्रोत्साहन देतील, तुमचे नवरोबा तुम्हाला प्रोत्साहन देतील, मुलांना छान वाटेल, मुलं तुम्हाला एक्स्ट्रा सांगतील की मम्मी तू हे कर, मम्मी तू ते कर. तुम्ही फक्त सुरुवात तर करा, स्वतःला बिझी तर ठेवा, बरोबर तुमच्या डोक्याला चालना येईल. तर तुम्हाला कसं वाटलं आजचं मला नक्की सांगा. आणि सध्या माझे सगळे व्हिडिओ शॉर्ट्समध्ये बोल बोलणं चाललेलं आहे, डिटेलमध्ये मी जास्त बोलत नाही आहे, कारण माझा हा पण नवीन प्रयत्न आहे. जसं मी पण काहीतरी नवीन शोधलं आहे की नाही बाबा आपण असे व्हिडिओज बनवून बघूया, तर म्हटलं असे व्हिडिओज आपण पहिले सुरुवातीला छोटे छोटे केलेलेच चांगलं. त्यामुळे शॉर्ट्समध्ये मी माझा विचार मांडायचा प्रयत्न करते. आणि जर तुम्हाला हे खरंच आवडत असेल ना तर नक्की मी याच्यावर डिटेलमध्ये व्हिडिओ नक्की बनवायला सुरुवात करेल की गृहिणींनी रिकाम्या वेळेमध्ये काय काय केलं पाहिजे. नुसतं चूल मूल याच्यामध्ये राहून आपलं आयुष्य समीट ठेवू नका, जरा मोकळे व्हा, जगात फिरा, जगात शिका. असं मला खूप सारं तुम्हाला सांगावंसं वाटतं, बोलावंसं वाटतं, पण काय होतं की टाईम अपुरा पडतो, व्हिडिओ छोटा करायचा असतो मला, त्याच्यामुळे मी सगळं काही माझे विचार शॉर्टकटमध्ये मांडते. आणि तुम्हाला कसं वाटतंय ना तेही मला नक्की सांगत चला. मी पण काहीतरी नवीन ट्राय करायचा प्रयत्न करते आणि माझ्या ह्या विचारांनी तुमचं मन तर दुखत नाही आहे ना तेही मला नक्की सांगा. आणि असे व्हिडिओज तुम्हाला आवडतायत का, याच्यामध्ये मी डिटेलमध्ये अजून काही करू का तेही मला सांगा. आणि राहिली परमची बडबड, काही मैत्रिणींना परमची बडबड खूप आवडते, ते तिला मिस करत असतील, तर मग मी एक दोन दिवसाआड परमचा व्हिडिओ पण घेत जाईल त्याच्या बोबड्या बोबड्या शब्दामध्ये. म्हणजे पूर्ण व्हिडिओज मी असेच टाकेल व्हॉइस ओव्हरचे, असे नाही आहे, सगळ्या ऑडियन्सचं मी मनात धरून मी व्हिडिओज बनवते. आणि पहिले मला असं वाटलं की गृहिणींना सतर्क करावं, त्यामुळे मी गृहिणींवर आली. चला तर मग आजचा व्हिडिओ मी इथंच स्टॉप करते आणि तुम्हाला कसं वाटलं काय नक्की कमेंट करा. आणि चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.